नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. दिघे साहेबांचे हिंदुत्व रक्षणाचे काम आणि शिंदे साहेबांनी शिवसेनेसाठी केलेला संघर्ष दाखवणारा चित्रपट धर्मवीर 2 प्रत्येक शिवसैनिकाने हिंदूंनी पाहावा असे आवाहन शिवसेना पुणे शहर प्रमुख नाना भानगिरे यांनी महम्मदवाडी येथे बोलताना केले. संपूर्ण देशात चर्चेत असलेला धर्मवीर 2 या चित्रपटाचा महिला नागरिकांसाठी मोफत प्रीमियर शो नाना भानगिरे यांनी दोराबजी मॉल मल्टीप्लेक्समध्ये आयोजित केला होता. यावेळी धर्मवीर आनंद दिघे साहेबांची भूमिका साकारणारे प्रसिद्ध अभिनेते प्रसाद ओक, प्रवीण तरडे यांची विशेष उपस्थिती होती. उबाठा गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी धर्मवीर 2 वर केलेल्या टीकेवर बोलताना अंधारे यांनी आधी चित्रपट पाहावा मग टीका करावी, आम्ही कलाकार आहोत, राजकारणी नाहीत असे यावेळी प्रवीण तरडे यांनी सुनावले. धर्मवीर 2 मोफत दाखवण्यासाठी शिवसेना शहर प्रमुख नाना भानगिरे यांचे यावेळी प्रवीण तरडे यांनी कौतुक केले. महिला नागरिकांनी नाना भानगिरे यांचे या उपक्रमाबद्दल अभिनंदन केले. यावेळी शिवसेना प्रवक्ता अभिजित बोराटे, जिल्हा उपप्रमुख अमर घुले, शहर उपसंघटक दीपक कुलाळ, दौंड प्रमुख शैलेश शेलार, विभाग प्रमुख अक्षय तारू, भाजपा नेते योगेश सूर्यवंशी, विकास शेवाळे, योगेश सातव, गोरख पांचाळ, आशा यादव, स्मिता साबळे यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक, महिला नागरिक उपस्थित होते. पाहूया हा वृत्तांत.
प्रतिसाद आहे चित्रपटाला. ऑलमोस्ट सगळीकडे सगळे शोज फुल चाललेले आहेत आणि फक्त पुण्या मुंबईतच नाही, बाहेरसुद्धा आणि भारताबाहेरसुद्धा ऑस्ट्रेलियामध्ये, लंडनमध्ये शोज फुल जात आहेत. उदंड प्रतिसाद मिळतोय लोकांचा आणि त्यामुळे भारी वाटतंय.
सुषमाताईंनी बहुधा सिनेमा पाहिला नाही, त्यांनी ऐकलं कुणाकडून तरी. तर सिनेमा पाहिल्यानंतर जर तो संवाद नीट ऐकला तर, आणि मुळात मी त्या संपूर्ण सीनमध्ये कोणाचं नावच घेतलेलं नाहीये. म्हणजे मलाही आश्चर्य वाटलं सुषमाताईंनी ते बोलल्या, पण मला त्यांचा जे काही काम आहे त्या एका राजकीय पक्षाचं काम करतात. मी अजिबात कुठेही कुणाचं नाव नाही घेतलेलं, मुळात चित्रपटात कुणाचं नावच घेतलेलं नाहीये. पण जर त्यांना तसं वाटलं असेल तर डोंट वरी, चित्रपट पाहिला तर हा प्रश्न पडणार नाही, कारण त्या संवादामध्ये त्याचं उत्तर आहे. आणि कुठल्याही राजकीय माणसावर टीका करावी, टिप्पणी करावी एवढा मोठा तर मी अजिबात नाही आहे, कारण लोक त्यांचं ते राजकीय वलय असतं, आयुष्य असतं. आम्ही एक चित्रपट बनवला आहे आणि त्याच्यामध्ये त्या सीनमध्ये त्या सगळ्याची उत्तरं आहेत. 1,92,00,000 आपल्या सिनेमाने हे केलेलं आहे. एक मोठा टप्पा आपल्याला पार पाडायचा आहे, त्यामुळं सगळ्यांना शुभेच्छा. नाना आमचे खूप जुने मित्र आहेत आणि म्हणजे नाना अगदी खूप जुने आमचे मित्र आहेत. मग नानांची इकडची बैलगाडा शर्यत असेल किंवा नानांचं सामाजिक काम असेल, सगळं आमच्या जवळचं आहे. त्यामुळं नाना तुम्हालाही खूप मनापासून शुभेच्छा. आणि तुम्ही सगळे त्यांच्यावर आणि दिघे साहेबांवर प्रेम करणारी लोक आहेत, बाळासाहेबांवर प्रेम करणारी आहेत.
धर्मवीर 2 काल 27 सप्टेंबर रोजी संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशामध्ये या ठिकाणी काल रिलीज झाला. अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी धर्मवीर 2 या पिक्चरला मिळतोय. त्याच धर्तीवर आज आम्ही पुणे शहर आणि हडपसर मतदारसंघामध्ये धर्मवीर 2 हा पिक्चर सर्वांना मोफत बघता यावा. त्याचबरोबर आदरणीय धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी जे काम केलं आहे ते संपूर्ण शिवसैनिकांना त्याचबरोबर येणाऱ्या नागरिकाला कळलं पाहिजे की धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी या महाराष्ट्रासाठी असंख्य शिवसैनिकांसाठी काय केलं आहे. या पिक्चरच्या माध्यमातून सर्व शिवसैनिकांना नागरिकांना बघायला मिळणार आहे. म्हणून आम्ही हा पिक्चर या ठिकाणी मोफत ठेवलेला आहे.
आम्ही पिक्चर बघण्यासाठी आलो, धर्मवीर 2 पिक्चर बघण्यासाठी आलो. नानांनी आम्हाला आमंत्रण दिलं होतं म्हणून आम्ही पिक्चर बघायला आलो.
आम्ही धर्मवीर पहिला पिक्चर बघितला, आता धर्मवीर जो 2 आहे तो नानांनी आम्हाला हे केलेलं, स्पॉन्सर केलेलं आहे, आमंत्रित केलेलं आहे, त्याच्यामुळं खूप छान वाटतं. नानांचे सगळेच प्रोग्राम आम्हाला खूप आवडतात. श्रीराम चौकामधलं आमचं रामाचं मंदिर तेही खूप छान आहे आणि वेळोवेळी नाना आम्हाला खूप मदत करतात, त्यांना धन्यवाद.
आम्ही नानांसाठी आलो कारण नाना आमच्या सोसायटीमध्ये येतात, आमची सगळी कामं करतात, आम्ही सांगितलेलं प्रत्येक गोष्ट ऐकतात म्हणजे महिलांची, म्हणून सगळ्या महिला त्यांच्यासाठी कुठे पण कसल्या प्रोग्रामला येतो आम्ही सगळेजण.
नानांचे खूप खूप आभार मानेन, कारण त्यांनी आम्हा महिलांचाही विचार केला, कारण हा खरं तर हा महिलांच्याच रिलेटेड जास्त पिक्चर आहे. आज जर आनंद दिघे साहेब आणि बाळासाहेब ठाकरे या जगात असते तर महिलांवर होणारे अन्याय कधीच झाले नसते आणि कलकत्त्याच्या मुलीलाही लवकरात लवकर न्याय मिळाला असता.